मुरांबा या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. पूजा सुरू होते तेव्हा अक्षय रमाला आवाज देत म्हणतो, गुरुजी बोलवत आहे रमा. तर रमा येणार तेवढ्यात रेवा येते आणि रमाकडून बाळाला स्वतःकडे घेत म्हणते, मोठी सून म्हणून हा माझा मान आहे. पण जशी रेवा बाळाला घेते तसे बाळ मोठमोठ्याने रडू लागते. गुरुजी रेवाला म्हणतात, बाळाला त्यांच्याकडे द्या. आजी पण म्हणते, आर्थाला रमाकडे दे म्हणून. जशी रमा पुन्हा बाळाला घेते तसे बाळ रडायचं थांबते. रमा अक्षयला म्हणते, या मानापेक्षा ही माया मोठी आहे माझ्यासाठी.
येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.